दोन हजार सत्तावीस जनगणना देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचे पाऊल. नवी दिल्ली. भारताच्या विकासाला नवी दिशा देण्यासाठी दोन हजार सत्तावीसमध्ये होणारी जनगणना अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश म्हणून भारताला आपल्या नागरिकांच्या गरजा समजून घेण्यासाठी अचूक आकडेवारीची नितांत गरज आहे. ही जनगणना केवळ आकडे गोळा करण्याचे काम नसून देशाच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक जडणघडणीचा आरसा असेल. जनगणना दोन हजार सत्तावीसद्वारे आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि पायाभूत सुविधा यांसारख्या क्षेत्रांतील सद्यस्थितीचे विस्तृत चित्र समोर येईल. या माहितीच्या आधारे सरकारला गरिबी निर्मूलन, शिक्षण सुविधांचा विस्तार आणि आरोग्य सेवांमध्ये सुधारणा यांसाठी योग्य योजना तयार करता येतील. या जनगणनेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार असून त्यामुळे डेटा संकलनाची प्रक्रिया अधिक जलद, अचूक आणि पारदर्शक होईल. प्रत्येक नागरिकाची वैयक्तिक माहिती गोपनीय ठेवली जाईल याची पूर्ण काळजी घेतली जाईल. जनगणनेचा उद्देश केवळ लोकसंख्या मोजणे हा नाही, तर समाजातील विविध स्तरांवरील लोकांच्या गरजा आणि आव्हाने समजून घेणे हा आहे. एक विकसित आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी प्रत्येक नागरिकाने जनगणना दोन हजार सत्तावीसमध्ये सक्रियपणे सहभागी होणे आवश्यक आहे. तुमची प्रत्येक माहिती देशाच्या उज्ज्वल भविष्याची दिशा ठरवण्यासाठी मोलाची ठरेल.